बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आंदोलन दिनांक ऑगस्ट रोजी पनवेल येथील छत्रपती शिवाजी आंदोलन पनवेल विधानसभेतील महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले यावेळी महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी नगरसेवक शाखा प्रमुख यांच्यासह हो महाविकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित राहून काळे झेंडे दाखवून घोषणा देत सरकारचा निषेध केलाय सगळ्या एचओडी त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल शाळेची बदनामी होईल माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत हो आहे अशा प्रकारचा इन्सिडेंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ऍक्शन होणं गरजेचं आहे ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना बोकण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू कशी मदत करू शकू हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापकानं पणान घेणं गरजेचं आहे आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आय ह्या महिला होत्या आणि एक महिला सिनियर पी आय असतानाही बारा बारा तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी तटकळवलं जात असेल दोन तीन दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही आमची स्पष्ट मागणी आहे या नराधमाचा खटला फास्ट्रॅक वर चालला पाहिजे त्याला अशीची सजा होईल अशा पद्धतीची कलम लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे जो चाल गुन्हा नोंदवण्यामध्ये झाला तशा पद्धतीचं कामकाज तशा पद्धती तशी परिस्थिती या गुन्ह्याच्या न्यायालयीन बाबीमध्ये होऊ नये आणि खऱ्या अर्थानं या साऱ्याचा आपण जर विचार केला तर काल अकोल्यामध्ये तिला आलेला आहे लातूर मध्ये आलेला आहे नाशिकला आलेला आहे सारं का होतं कुठ गुन्हेगारांना या ठिकाणी कवर दिलं जाते संरक्षण दिलं जात आहे अशा पद्धतीची भावना या गुन्हेगारांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याच्यातून हे प्रकार वाढीला लागलेले आहेत एका बाजूला राज्यामधल्या कोट्यावधी बहिणींना ला माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तर महा पंधराशे रुपयाचं वाटप करण्याचा सा जल्लोष चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या ह्या बहिणी त्यांच्या मुली सुरक्षित राहतील याच्या बाबतीत काळजी सरकार घेत नाही हे दुर्दैवी आहे या घडल्या प्रकाराचा महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टीनं शासनानं निदान जे काही शासनाची हलगर्जी झाली पोलिसांनी हा प्रकार दडवण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर शासनाची प्रतिमा सुधारायची असेल तर ह्या नराधमांना फाशी होण्याच्या दिशेनं न्यायालयीन प्रक्रिया तातडीनं राबवली पाहिजे गंभीरपणे राबवली पाहिजे आणि तातडीनं त्याचा ता निर्णयही महाराष्ट्र शासनानं मिळवून घेतला पाहिजे त्याच्यावर अंमल केला पाहिजे तरच आपल्याला कायद्याची बूज आहे बहिणींच्या आणि आपल्या भाज्यांची बूज आहे असं आपण म्हणू शकू त्या दृष्टीनं कामकाज झालं पाहिजे ही आमची मागणी होत आहे कारण अनेक वेळा मोर्चा काढले अनेक वेळा न्याय हक्कासाठी आम्ही तिथे केली आता भोगतच आलेलो आम्ही तरी कुठे काहीच फरक पडत नाही म्हणून ज्याप्रमाणे सगळ्यांनी सांगितलं की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे कारण जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर त्या पदावर तुमचं राहण्याचा काही एक अधिकार नाहीये आज चिंगुरड्यांवर जो आहे हे झालेला आहे, आहे जीवांवर जो बलात्कार झालेला आहे अत्याचार झालेला आहे त्या जीवांना माहिती नाही त्यांच्यासोबत काय झालेलं आहे घरी जाऊन त्या आईला काहीतरी सांगतात आणि त्याच्यानंतर काहीतरी दुखते बघितल्यानंतर त्या आईला माहिती पडतं की असं असं झालेलं आहे बरं आहे की तिच्या आईने जरा आवाज तरी उठवला असे कित्येक केसेस आहेत ते जे आवाजही उठवत नाही ती गेली गेल्यानंतर त्यांना इतके वेळ बसवलं एफ आय आर सुद्धा दर्ज केली नव्हती हो आणि त्याच्यानंतर एवढ्या वेळ बसून झाल्यानंतर जेव्हा आक्रोश जनआक्रोश दिसायला लागला तेव्हा त्यांचं एफ आय आर मोडून दिली गेलं तर पोलीस प्रशासन असं का करते हे पण कळत नाही पोलिसांना जी ड्युटी केली असते त्यांनी जे शब्दा खाल्लेले असतात त्याला जर कोणीतरी बंधन करत असेल खरं तर दुर्दैवाची शिवाजी महाराजांच्या राज्यात हे घडायला नाही पाहिजे हे परत घडलं जात आहे असं जर परत घडलं गेलं तर कदाचित अवस्था खूप बिकट होईल याच्या पुढे त्यामुळे गृहमंत्र्यांनी शासनाने सरकारांनी जर तुम्हाला सांभाळता येत नसेल तर सरळ पत्र सोडावी आणि राजीनामा द्यावा आताच या महाराष्ट्राचं सरकार म्हणजे कायद्याचा धाक ना, ना जनतेचा चाप या अशाच प्रकारचं झालेलं आहे आणि जोपर्यंत पदलापूर मध्ये जशी जनता आपल्याला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःने स्वयंपूर्तीने रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत हे जे सरकार आहे ते झोपेतच सोन करत आहे ते कधीच उठणार नाही कारण जो खरंच झोपतो त्याला उठवता येतं पण जो खरंच झोपेतच सोन करतो त्याला उठवताना येत नाही आणि ते उठवण्याचं काम माझ्या बदलापूर मधील नागरिकांनी करून दाखवलेलं आहे आज आपण जर बघितलं तर मला वाटतं उरण आणि आपली बदलापूरची जी घटना आहे त्याच्यानंतर कलकत्त्याच्या ज्या घटना आहेत या घडल्यात त्यांच्या चिताही अजून थंड झाला नाही आणि तसं असताना आज बदलापूर मध्ये दोन चिमुळ्यांच्या वरती लैंगिक अत्याचार केले जातात बारा तारखेला झालेल्या लैंगिक अत्याचारावरती काल कुठेतरी दखल घेतली जाते दखल घेत असताना पण बारा तास सदर घटनेचा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोषारोप पत्र लावण्यासाठी लागतात म्हणजे याच्यामध्ये कोणाचा किती कशा प्रकारचा दबाव आहे हे दिसून येत आज हे सगळं घडत असताना आज सकाळीच एक संभाजीनगर मध्ये बातमी आली एक सोळा वर्षाची मुलगी ही आता मध्ये शिकत असलेली जिला शहाण्णव टक्के मार्क्स पडले होते एक मॅकॅनिकल पोरगा जो सातत्याने तिला त्रास देत होता त्याच्या दाताला त्याच्या घृणास्पद त्रासाला कंटाळून तिने देखील आत्महत्या केलेली आहे संभाजीनगर देखील तशाच प्रकारे आज पेटलेला आहे मग अशा अवस्थेत हे झाल्यानंतर देखील त्यांनी गुन्हा नोंदवू नये म्हणून त्याच्या सोबत असलेले जे त्याचे मित्रमंडळी आहेत ते कुठेतरी सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या घरातल्यांना धमकवण्याचं काम करत होते तलवारी कोयचे वेळ घेऊन जाऊन त्याच्या कुटुंबाला धमकावत होते संभाजीनगर मधल्या की खबरदार जर तुम्ही अशा प्रकारे आमच्या विरुद्ध तक्रार करायला जाल तर तुमचं काही खरं नाही मग या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये तिथे स्त्रीच्या शिराला हात लावल्यानंतर त्याचे हात कलम केले जायचे त्याचा शिरच्छेद छेद व्हायचा मला वाटतं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्रात जन्म घेऊन अशाच प्रकारचा न्याय माझ्या या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना मिळून द्यावा लागेल कसले दीड हजार रुपये देता हो तुम्ही त्या दीड हजारापेक्षा माझ्या आया बहिणींना संरक्षण द्या सुरक्षित नाही या बहिणीसोबत जी भाची म्हणाल ती लौकर, भाशी देखील सुरक्षित नाही माझी विनंती असेल याच्यात की लवकरात लवकर एक कडक कायदा करून अशा प्रकारे असे वागणाऱ्या नराधमांना भर चौकात पब्लिकच्या हस्ते फाशी दिली पाहिजे फाशी आणि फाशी हा एकमेव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला